नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझी शेती वारसा पूर्वजांचा सीतानारायण अग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, एक दोन दिवसापूर्वी आपण व्हिडिओ तयार केला होता की महाफीडचं जे आपण महाग्रीन आणि रूटमॅक्सचं ड्रिंचिंग केली होती झेंडूसाठी, तर त्याचा रिझल्ट आपल्याला आज पाहायला मिळेल. तर रिझल्ट दाखवतो मित्रांनो. तर मित्रांनो, हा रिझल्ट आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ बनवायचा उद्देश म्हणजे असं काय कोण्या कंपनीची जाहिरात करण्यासाठी नाही. तर मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी सांगतो, मी पण पहिल्यांदा झेंडू शेती केलेली आहे. याच्या अगोदर मी झेंडूची शेती केलेली नाही. आपण पारंपरिक जी शेती असते ती शेती करत होतो. सोयाबीन, हरभरा, गहू, ज्वारी, उडीद, मूग जे काय तत्सम असतील त्याच्या प्रकारची आपण शेती करत होतो. पण आपण जो सोयाबीनचं वर्षानुवर्ष जे नुकसान व्हायले, खर्च वाढायला आणि सोयाबीनचा भाव कमी व्हायला, त्याला एक पर्याय म्हणून आपण शेवगा शेतीचा निर्णय घेतला होता आणि शेवगा लावला. आणि शेवगा लावल्यानंतर आतमध्ये जे पीक आहे ते आंतरपीक म्हणून झेंडू केला. पण आपण झेंडूचं योग्य मार्गदर्शन घेऊन जे दुकानदार असतील, नातेवाईक असतील किंवा मित्र असतील, तर त्यांच्या सहकार्यानं आपण हे झेंडूचं लागवडीचा निर्णय घेतला. आणि मित्रांनो, सद्यस्थितीला तर आपल्याला बऱ्यापैकी त्याला यश आलेलं आहे. शेवटी रेट राहील न राहील तो आपल्या नशिबाचा भाग आहे, पण जे आपलं कष्ट आहे किंवा जे योग्य नियोजन आहे ते नियोजन तर आपलं फळाला लागलेलं आहे. तर पाहू शकता मित्रांनो, एक माझा 2 दिवसाखालचा 16 सप्टेंबरचा व्हिडिओ तुम्ही बघा, तर तुम्हाला त्या दिवशीची झेंडूची परिस्थिती आणि आजची परिस्थिती. तर मित्रांनो, पूर्ण प्लॉटमध्ये तुम्हाला सेम कंडिशन दिसेल. असं काय नाही किंवा मी तुम्हाला फक्त जी चांगली झाडं आलेत ते दाखवतोय न जे म्हणजे जिथं रिझल्ट नाही किंवा जिथं झाडं हे दिसतंय तिथं असं दाखवणार नाही, असं काहीच नाही. तर मित्रांनो, हा झेंडूचा हा आपला अर्धा प्लॉट आहे. अर्धा प्लॉट खालच्या साईडला आहे, तिथं आपण अष्टगंधा म्हणजे भगव्या कलरचा झाडं लावलेले आहेत आणि हे आहे ते हा अंबर आहे, हा पिवळा कलर आहे. तर पिवळ्या कलरची आपली 3000 झाडं आहेत आणि भगव्याची 1000 झाडं आहेत. तर हे दाखवू, हे बघा तुम्ही रिझल्ट. आपण याला महाफीडचं महाग्रीन आणि रूटमॅक्स म्हणजे जे ह्युमिक ॲसिड आहे महाफीडचं, त्याची ड्रिंचिंग केली होती. आपल्याला ड्रिपनं सोडायचं होतं, पण लाईटच्या प्रॉब्लेममुळं आपण ड्रिंचिंग केली होती. तर मित्रांनो, माझं असं म्हणणं आहे की आपण ठिबकनं जे औषध सोडतो, खत सोडतो, त्यापेक्षा आपल्याला चांगला रिझल्ट ड्रिंचिंगनंच येतो, असं माझा वैयक्तिक अनुभव आहे. शेवटी ज्याच्या त्याच्या अनुभव वेगळे वेगळे असू शकतात. तर मित्रांनो, तेच खत आपण शेवग्याला पण सोडलं होतं. तर हा बघा, शेवग्यात सुद्धा अफलातून फरक पडलेला आहे. सततच्या पाण्यामुळे मित्रांनो आपला शेवगा थोडासा वाढ कमी झाली होती, थोडीशी म्हणजे बऱ्यापैकी वाढ कमी झाली होती. तर आपल्याला त्या महाग्रीनचा रिझल्ट शेवग्याला पण पाहायला मिळालेला आहे मित्रांनो. ही शेवग्याची लाईन आहे आणि हे झेंडूचे. तर मित्रांनो, तर आता आज काय करायचं?